हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, मी आजचा ब्लॉग किचनमध्ये स्टार्ट केलेला आहे, कारण की आजचा होणारे ब्लॉग किचनमधूनच. तर बघा, आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या पद्धतीची कांदापात. म्हणजे आज टिफिनला एकदम लवकर होते आणि एकदम टिफिनला मस्त मस्त अशी टेस्टी. तर बघा, आज काही टिफिन नाही आहे, तर चला मी तुमच्यासाठी टिफिनसाठी तुम्ही अशी बनवू शकता अशी मी तुम्हाला रेसिपी दाखवते. आज मी लंचसाठी बनवणार आहे कांदापात, वरण भात आणि भाकरी. तर चला म्हटलं आज तुमच्याशी माझी रेसिपी शेअर करूया. तर चला जाऊया, आपली रेसिपी चालू करूया. तर चला, इकडे मी अशी कढई ठेवली आणि त्यात जिरे मोहरी टाकली. तर जिरे मोहरी तडूसपर्यंत आपल्याला लागणारं साहित्य बघून घेऊया. तर टाईम कमी आहे, माझे मिस्टर जेव्हा येणार आहे. तर इकडं आहे बघा हिरवी मिरची आणि लसणचा ठेचा, इथं आहे टमॅटो. हे बघा, इकडं मुगाची डाळ मी भाजून घेतलेली, ही सारी भिजत घातली होती 15-20 मिनटं पहिलं. इकडे आहे कांदापात आणि मसाला डब्यामध्ये फक्त हळद, मीठ, सॉरी मीठ आणि जिरे मोहरी. तर चला, इकडे मी आहे ना <laughs> ब्लॉग स्टार्ट करायलाच विसरले, घाई आहे ना त्याच्यामुळे. तर बघा, मी परत जरी ह्याच्यासाठी चालू करते. तर चला, इकडे आपली अशी मस्त जिरे मोहरी तडतडती आहे. तर टमॅटो मी का टाकते माहिती आहे का? तर ह्याच्यामध्ये आपला मिरच्या नाही करपणार आणि असं जरा आंबट आंबट मस्त स्वाद येतो. त्याच्यामुळे मी आहे ना ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकते. आता असे जिरे मोहरी तडतडले की आपण ह्याच्यामध्ये टाकूया. तडतडत नाही आहे का फास्ट? तर बघा, ह्याच्यामध्ये आपण असा टोमॅटो टाकायचा आणि लगेच ह्याच्यामध्ये हा आपला ठेचा टाकायचा. हा ठेचा म्हणजे नाही का टमॅटो आणि हा आपला ठेचा एकदम शिजतो आणि मस्त लागतो माहिती आहे का. तर बघा, वास असं लसणाचा भारी सुटतो ना. कांदा आणि सॉरी, मला असं मिस्टेक होती हो ब्लॉगमध्ये, काय माहिती का. आता बघा, असं मस्त परतून परतून घ्यायचं टोमॅटो आणि हे थोडंसं गाळ व्हायसाठी आपण ह्याच्यामध्येच मीठ टाकूया. मी तेलामध्येच मीठ टाकते माहिती आहे का, म्हणजे नाही का नंतर पाणी नाही सुटत जास्त, म्हणून ह्याच्यामध्येच मीठ आणि मी हळद पण ह्याच्यातच टाकते की म्हणजे लवकर टमाटा गळतो. हे बघा, आपला असं मस्त इकडे टमाटा पण गळलेला आहे. फास्ट होती एकदम फास्ट. तर आपण टाकूया ह्याच्यात हळदी पावडर. तर हळद म्हणजे असं काही एवढी गरज नाही, पण मला कलर आवडतो ना, असं कलर यायसाठी थोडा. असं मस्त आपलं हे झालेलं आहे. तर आपण चला आता ह्याच्यात कांदापात टाकून घेऊया. तर बघा, मी थोडा वेळ धुवून ठेवली होती, पण तरी पण आहे ना आपण मोठा गॅस करायचं म्हणजे त्यातलं पाणी सुटतं लवकर. हा अशी कांदा पात मी आहे ना ते कांदे पण कापून घेते, त्यांनी अजून एवढी भारी टेस्ट येते ना, मस्त मस्त खूप टेस्ट भारी येते. कांदे कापून टाकले ना तर बघा अशी परतायची, थोडा वेळ परतायची, म्हणजे नाही का त्याच्यातलं पाणी सुटतं. फास्ट फ्लेमवर बघा, फ्लेम फास्ट ठेवायची. सगळ्यांना येत असेल पण तरी पण मी नाही का माझी पद्धतीची दाखवते. तर बघा अशी तेल तेल दिसते बघा, म्हणून आपण असं थोडंसं तेल जास्तच टाकायचं. थोडंसं पाणी सुटलं की मग आपण ह्याच्यात टाकायची डाळ. हे बघा असं मस्त मस्त असं पाणी सुटलेलं आहे. तर चला आता आपण ह्याच्यात टाकूया आपली डाळ. तर डाळ मी थोडीच टाकते, जास्त झाली पण मी हे आहे ना रात्री वरणात टाकून माहिती आहे का, नाही फेकायची, फ्रीजमध्ये ठेवायची. तर भिजून जास्त झाली हो, मी बरोबर टाकली होती, पण डाळ डाळ पण छान नाही वाटत आपल्याला, अशी वाटलीच तर टाकायची. तर बघा असं मस्त अशी आपली कांदापात थोडीशी 5 मिनटं वाफवली ना मग झाली आपली कांदापात तयार. तर बघा किती लवकर आणि फास्ट होते माहिती आहे का. तर खूप अशी सोपी आपली कांदापात आणि खायला एकदम अशी मस्त टेस्टी टेस्टी लागते ना. ज्वारीच्या चपातीसोबत पण छान लागते, पण ज्वारीच्या भाकरी पण अजून जास्त छान लागते. तर चला आता बारीक गॅस करूया, 5 मिनटं हिला वाफून घेऊया. तोपर्यंत आपण करूया इकडे हे बघा डाळ भाजी शिजूसपर्यंत आपलं वरण. तर तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये <laughs> मी दोन दोन रेसिपी दाखवणार आहे माझं, मी वरण पण कशी करते. तर चला मी तुम्हाला वरण पण दाखवते आज. हे बघा इकडे ठेवलेलं आहे पातेलं. मला खूप घाई आहे माहिती का, कारण की माझे आहो जेवायला येतात, त्याच्यामुळे नाही का वरणाला जास्त तेल नाही टाकायचं माहिती, पोरांना जास्त ऑइली वरण म्हणजे असं फिकं थोडंच तेलामध्ये असं भारी वाटतं. तर मी काय करते असं मस्त मस्त इकडे ठेवली आहे आपण तेल गरम करायला. तर आपलं इकडं आता तेल झालेलं आहे गरम, त्याच्यामध्ये टाकूया आपण जिरे मोहरी, हे आहे हिंग, हिंग टाकायचं. मग टाकायचं आपण ह्यात लसण. हे बघा मी इकडे लसण वाटून घेतलं आहे, मोठा मोठा छान लागतो वरणामध्ये. आणि आपण टाकूया हे, मी कशाने पण हलवते, हातात भेटलं ते.
तर थोडंसं असं लसूण लाल झालं ना, तर ह्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकायचं, शेवटी टाकायचं, म्हणजे नाही जळत नाही आणि वास मस्त येतो माहिती आहे. तर बघा, आता आपलं झालेली आहे फोडणी तयार. आपण टाकूया ह्यात आपली डाळ. हे बघा, हे असं आपलं इकडे वरण झालेलं आहे तयार. तर आपलं खूप काम फास्ट असतं. ह्याच्यामध्ये कोथिंबीर नाही टाकत, कारण की पोरं माझी आहे ना म्हणती, मम्मी तू ह्यात किती कढीपत्ता कोथिंबीर टाकती, तर ज्यांना नाही आवडत बाजूला काढून ठेवतात. तर बघा, तुम्हाला पाहिजे असेल तर टाकू शकता, मी नाही टाकणार आहे, कारण की माझी पोरं लय खात नाही ते. बघा असं हे वरण. तर चला, आपली कांदापात कशी झाली बघूया. तर हे बघा, असं तेल बाजूला सुटलेलं आहे, अशी मस्त बघा. थोडेसं राहिले बाकी, 5 मिनटं ठेवायची फक्त. हे बघा, तेल बाजू साईडला सुटूसपर्यंत शिजवायची, अजून थोडा वेळ वाफवायला लागेल. हे बघा, झाली 5 मिनटं वाफवली, तर अशी आपली अशी कांदापात तयार झालेली आहे. हे बघा, कोणाकोणाला आवडते आणि टिफिनला अशी मस्त चमचमीतच भारी वाटते, म्हणून थोडंसं जास्त जास्त तेल ठेवायचं, एवढं पण जास्त नाही का, म्हणजे थोडंसं नॉर्मल. तर ही बघा, अशी आपली कांदापात तयार झाली आहे. आणि आमच्याकडे एवढा पाऊस पडला आहे. हे बघा, आमच्या इकडे सकाळपासून पाऊस चालू आहे आणि मी तुम्हाला दाखवते मला घाम किती आला आहे. तर चला, मी आता काय करते, वरण शिजलं ना, 2 भाकरी करायच्यात. हे बघा, मी आलेली आहे फॅन खाली, कारण की तुम्ही बघू शकता, हे बघा, मेरे को इतना ज़्यादा पसीना आता है, एवढा घाम येतोय फक्त एवढ्याशा 5-10 मिनिटाच्या भाजीला. तर बघा, असं गरम होते. तर चला, आजचा रेसिपीचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि माझी साडी पण कशी वाटली आणि माझं रेसिपी पण. तर चला, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब प्लीज. तर चला, हे बघ, एवढा पसिनामध्ये मी ब्लॉग बनवला आहे. तर चला, बाय.